नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पुन्हा एकदा पावसाची जोरदार एंट्री. हवामान विभागानं या चार जिल्ह्यांसाठी दिला येलो अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान विभागाने एक ऑगस्ट रोजी म्हणजेच आज विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे, ज्यामुळे पुढील तीन ते चार दिवस या भागातील नागरिकांना सतर्क राहावे लागणार आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर आता ओसरलेला दिसत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रातून पावसाने काढता पाय घेतला आहे. त्यामुळे या भागात केवळ हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र विदर्भ वगळता इतर कुठेही मुसळधार पावसाचा अंदाज नाही. मुंबईसह कोकण विभागातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचा जोर कमी झाला आहे. येथे ढगाळ वातावरण राहून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी झाल्याने हलका पाऊस पडेल. मात्र घाटमाथ्याच्या परिसरात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. तसेच मराठवाड्यातूनही पावसाने विश्रांती घेतली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यात ढगाळ हवामान राहून हलका पाऊस पडू शकतो. हवामान विभागानुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यानंतर पावसाचा जोर वाढू शकतो. राज्यात इतरत्र पाऊस कमी झाला असताना विदर्भात मात्र पावसाचा जोर कायम आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांसाठी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील तीन ते चार दिवस विदर्भात पावसाची शक्यता कायम असल्याने या भागातील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. याउलट अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात पावसाची शक्यता नाही. वातावरणातील दमटपणामुळे नागरिकांनी आरोग्याची आणि शेतकऱ्यांनी पिकाची योग्य काळजी घेणे महत्त्वाचे आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.